अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर येत्या 13 फेब्रुवारीला म्हणजेच येत्या गुरुवारी आहे गुरुप्रतीपदा. तर या दिवसाचं महत्त्व काय आहे, या दिवशी आपल्याला कोणती सेवा करायची असते, कोणता नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अतिशय सुंदर माहिती आहे आणि ही सेवा प्रत्येकाकडनं घडलीच पाहिजे, लक्षात घ्या. तर गुरुप्रतिपदेचं महत्त्व असं आहे की या दिवशी दत्त महाराजांचा दुसरा अवतार म्हणजेच नृसिंह सरस्वती महाराज हे या दिवशी कर्दळी वनातून गुप्त झाले होते. तो हा दिवस नृसिंह सरस्वती महाराज यांनी आपल्या भक्तांच्या प्रेमापोटी, आपल्या भक्तांचं आपल्यावर असलेलं प्रेम पाहून त्यांनी त्यांचं अवतार कार्य संपवलं नाही, तर ते गुप्त झाले होते. त्यांच्या भक्तांनी त्यांना अनेक विनवण्या केल्या, परंतु आपण इथेच आहोत, आपला इथे अखंड वास असणार आहे, तुम्ही फक्त माझ्या निर्गुण पादुकांचं पूजन करा, मी तुमच्या सोबतच आहे, सदैव तुमचं रक्षण करणार आहे, असं सांगून त्यांनी आपण श्रीशैल यात्रेला जात आहोत असं आपल्या भक्तांना सांगून ते कर्दळी वनातून गुप्त झाले होते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी नृसिंह सरस्वती महाराजांची सेवा करायची असते. आता प्रत्येकाकडे नृसिंह सरस्वती महाराजांचा फोटो असेलच असं नाहीये, पण आपल्या सगळ्यांकडे दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती, त्याचप्रमाणे आपल्या स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असणारच आहे. तर तुमच्याकडे जर दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा स्वामींची मूर्ती असेल तर अर्थात या दिवशी तुम्हाला सुशीरभूत झाल्यावर मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही पाण्याने, दुधाने, पंचामृताने कशानेही करू शकता. दत्त महाराजांची मूर्ती असेल तर अभिषेक करताना तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. स्वामींची मूर्ती असेल तर तुम्हाला तारक मंत्रास तुम्ही पठण करू शकता, श्री स्वामी समर्थ या मंत्रास तुम्ही जप करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यावर तुम्हाला स्वामींच्या मूर्तीला हिना अत्तर लावायचा आहे तुमच्याकडे असेल तर. त्यानंतर तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे. जर तुमच्याकडे वस्त्र असेल मूर्तीला परिधान करण्यासाठी तुम्ही वस्त्र त्यांना परिधान करू शकता, धूपदीप ओवाळू शकता. अशी तुम्हाला पंचोपचार त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर बघा तुम्हाला या दिवशी सेवा करायची असते. आता सेवा काय करायची आहे तर आपल्याला या दिवशी गुरुचरित्र ग्रंथातील 2 अध्यायांचं पठण करायचं असतं. ते 2 अध्याय म्हणजे कोणते तर अध्याय 52 आणि अध्याय 53. ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्र ग्रंथाचं पठण केलेलं आहे, ज्यांनी हे पारायण केलं आहे, त्यांना माहीत आहे की या अध्यायामध्ये काय आहे. या अध्यायामधून श्री गुरु कर्दळीवनातून गुप्त झाले त्याचं वर्णन या अध्यायामध्ये केलेलं आहे. त्याचप्रमाणे जो कोणी भक्त गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतो त्याच्या आयुष्यातले सगळे संकट, दुःख, अडचणी या गुरुकृपेने नाहीशा होतात आणि त्याला सगळी सुखे मिळतात. त्याच्या घरी लक्ष्मी अखंड नांदते, तर हे आपल्याला श्री गुरूंनी सांगितलेलं आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ हा आपल्याला एक आपल्या महाराजांकडून मिळालेला आशीर्वादच आहे. कारण की जो कोणी व्यक्ती हे पारायण करतो अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने, त्याच्या सर्व पापांचं क्षमन होतं, त्याच्या आयुष्यातल्या संकटे, अडचणी, दुःख ही जी काय आहे ती दूर होतात आणि त्याच्या घरी लक्ष्मी अखंड नांदत असते, त्याला कसलीही कमी राहत नाही. म्हणून आपण प्रत्येकाने या ग्रंथाचं पारायण अवश्य करावं. जेव्हा आपल्याला शक्य होईल, जेव्हा आपल्याला जमेल तेव्हा आपण या ग्रंथाचं पारायण करू शकता. ज्यांना ज्यांना इच्छा आहे ना या गुरुप्रतिपदेपासून हे पारायण करणं, गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं त्यांनी अवश्य करावं. ज्यांना इच्छा आहे, ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य करण्याचा प्रयत्न करा. खूप सुंदर असा हा दिवस आहे आणि नक्कीच तुम्ही हे पारायण या दिवसापासून करू शकता. 7 दिवसांचं आपल्याला हे पारायण करायचं असतं. जर तुम्हाला शक्य असेल तर अवश्य गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. जर शक्य नसेल तर तुम्हाला कमीत कमी या दिवशी गुरुप्रतिपदेला आपल्याला गुरुचरित्र ग्रंथातील अध्याय 52 आणि अध्याय 53 आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर बघा, आता अध्याय पठण करून झाल्यावर आता हे अध्याय तुम्ही दिवसभरामध्ये कधी पठण करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 मध्ये तुम्हाला पठण करायचे नाही, कारण की या काळामध्ये आपण स्वामींची दत्त महाराजांची सेवा करत नाही, कारण की हा काळ दत्त महाराजांचा भिक्षेचा काळ असतो. म्हणून तुम्हाला जर शक्य असेल सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही कधी करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 मध्ये तुम्हाला करायचे आहेत, लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला या दिवशी नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य काय दाखवायचा आहे तर तुम्हाला वरण भात, घेवड्याच्या शेंगाची भाजी, जो श्रावणी घेवडा असतो, तुम्हाला माहीत असेलच की गुरुचरित्र ग्रंथातील अध्याय 18 मध्ये श्रावणी घेवडा, घेवड्याच्या शेंगा याचा उल्लेख आहे. तर तुम्हाला या दिवशी वरण भात, घेवड्या शेंगाची भाजी आणि चपाती असा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि गोड पदार्थ बनवून तुम्हाला बेसनाचा लाडू दाखवायचा असतो. आता बघा, बेसनाचा लाडू का दाखवायचा आहे? जेव्हा श्री गुरु कर्दळी वनातून जात होते तेव्हा त्यांच्या भक्तांनी त्यांना बेसनाचा लाडू दिला होता, म्हणून या दिवशी आपल्याला गोड पदार्थ हा आपल्याला बेसनाचा लाडू नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. आता बघा, वरण भात भाजी चपाती हा तुम्हाला सेपरेट नैवेद्य ताटामध्ये भरायचा आहे. तो तुम्हाला महाराजांसमोर ठेवून 15 मिनिटं तुम्हाला ठेवायचा आहे आणि नंतर तो तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक सदस्याने ग्रहण करायचा आहे. त्यानंतर जो बेसनाचा लाडू तुम्ही बनवलेला आहे तो तुम्हाला सेपरेट वाटीमध्ये ठेवायचा आहे नैवेद्य म्हणून, आणि तो नैवेद्य तुम्हाला तसाच दिवसभर जेव्हा तुम्ही दाखवाल, तुम्ही जर सकाळी दाखवणार असाल किंवा दुपारी किंवा संध्याकाळी, तो तुम्हाला तसाच ठेवायचा आहे. अगदी रात्रभर सुद्धा तुम्हाला तो तसाच ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच 14 तारखेला तुम्हाला तो सकाळी सगळ्या घरातल्या व्यक्तींनी प्रसाद म्हणून तुम्हाला तो ग्रहण करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या दिवशी सेवा करायची आहे आणि हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. प्रत्येकाने आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून करा. अर्थात ज्यांना मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल त्यांना करता येणार नाही, पण ज्यांचं सगळं काही व्यवस्थित आहे त्यांनी नक्की करण्याचा प्रयत्न करा. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.